परी, लुक छान आहे तुझा. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर निघालो आता जिमला. चल जाऊ, बाय. हां ठीक आहे. तर निघालो जिमला आत्ता. उशीर झाला नाही आज, लवकरच चाललंय. अं, सात वाजले, साडेसात पावणे आठ झाले. तर चला. आणि आज शिवजयंती आहे, तर तुम्हाला शिवजयंतीच्या ना खूप खूप शुभेच्छा. तर आलो आत्ता जिममध्ये. कशी दिसते सरांची गाडी, खतरनाक आहे ना, आहे का स्पोर्ट बाईक. तर आलो, चाललो जिमला. तर आज आहे माझा चेस्टचा वर्कआउट आणि मी आज लवकरच उरकून जाणार आहे, कारण की आज शिवजयंती आहे. शिवजयंती असल्यामुळे ना बाहेर जायचं म्हण म्हणजे शिवनेरीवर जायचं म्हणतो मित्र, पण बघू, मी असं काही ठरवलं नाही की जायचं असं, पण जाऊन यावं म्हणतो. अजून काही नक्की नाही माझं. तर आपला आज शोल्डर वर्कआउट आहे, शोल्डर आणि ट्रायसेप घ्यावं म्हणतो आज. तर चला तर चला निघूया आता जिममध्ये. चावी बाहेरच ठेवली आणि काल असं झाले, चावी गाडीलाच आणि मी गेलो दुकानात. वर्कआउट करून झाले, चालू आहे जरा गडबड. मनीषा सारखं फोन करते, कारण तिला पण कामावर सोडायला जायचं म्हणून आहे ना लवकर उरकले. काय बोंबलते आज, लय बोंबलणार आहे बरं का. आणि माझ्या जर्किंगच्या ना चेन स्लिप झाली, काहीतरी अडथळाच असते ज्यावेळेस गडबड असते ना त्यावेळेस.
चला तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे शिवजयंती. तर शिवजयंतीनिमित्त शिवनेरीला वगैरे जायचं म्हटलं होतं, पण थोडंसं कारणामुळे नाही गेलं, कारण थोडंसं प्रॉब्लेम पण होता आणि मला थोडंसं घरी काम पण होतं म्हणून नाही गेलं. तर आत्ता चालू आहे इथं महाराजांची मूर्ती ती आहे इथं नाही काय पूजा वगैरे करायला तिथं. तर मी, चाम, चिमू, भैया सगळेजण चालले आता. तर चला जाऊ आपण, करणार आहे आंघोळ वगैरे झाली का नाही मग जाऊन येतो मी <clears throat> मी सगळेजण नाही का घरचे. इथंच पूजा करा म्हणतो आता, कारण की तेवढ्या लांब तर जाऊ शकत नाही, कारण थोडंसं प्रॉब्लेम असल्यामुळे आणि त्यामुळे नाही जात, बाकी काही विषय नाही. तर चला आता पापिवणीकडे चांपला सोडणार. आलो होतो इकडं भैयाकडं. भैया म्हणला की भैयाला सांगितलं की लवकर आवर, तर भैया आता म्हणतोय मी आंघोळ करतो तोपर्यंत तुम्ही पण खाली जाऊन या, आणि मी पण खाली जाणारच आहे. तर आता चांपला पापिवणीकडे सोडतो आणि पापिवणी त्याला स तयार करते आंघोळ वगैरे घालून, मग आम्ही तिकडे जाणार आहे. तर चला, तर आता चालू आहे चांपला घेऊन पापिवणीकडे आणि मी पण खाली चालले जरा. श्याम हो. आणि सकाळचे दहा साडे दहा झाले, दहा पण नाही वाजले, ऊन कडक लागायला लागले. हळू चल चाम, पडशील. आज दिनेश पण घरी आहे म्हणतो तो. इथे एक माणूस पडलं होतं बरं का एक दिवशी. चल रे चाम, जमानी चला, पडशील.
हा पडायची भी वाटतंय.
तर मी आणि चाम पडले. हे बघा त्याला ढासळे. चाम थांब, परत पडशील. मी चांपला सवारा गेलं सावरा गेलं आणि त्यानं पण पडला आणि मी पण पडला. दमाने रे बाळा, चल आलो इथं, परत घसरशील. आणि दोघांच्या पण चपला असतात दिसते का? हेच मागणं आमचं.
आला चा तुझ्या मायने कपडे दिले नाही का तुला? तुला पांढरे कपडे नाही दाजी
आणतो ना वहिनी.
आणता आहेत ना घरात, परीला घेऊन बसल्यात घर दुकानात.
कुठे गेले चिमूचे पप्पा? होय, चांपला सोडलं पापीवणीकडे आणि मी चाललोय खाली रूमवर. रूमवर जाऊन आहे ना मला पण जायचं, आंघोळ वगैरे करायचं, मग मी चालले खाली. तर दोन मिनिटासाठी वरून आलो होतो बरं का आणि झोपले. असली गाढ झोप लागली होती ना, लय गाढ झोप लागली होती. चला आता आंघोळ करून चांपला आणि चिमूला घेऊन जायचंय. तर चाललोय पापिवणीकडे. चांप चिमू तयार झाले का बघतोय आणि त्यांना चाललोय व्हिडिओ काढा घेऊन.
वहिनी झाली आंघोळ?
झाली आंघोळ. अयो.
तर आमच्या परीचा आहे ना एकदम मराठमोळा लुक झाला. तिकडे बघ, हाय कर, हाय कर त्यांना, हाय कर. तिकडे बघ ना ईडी है ना, कशी दिसते आमची परी बघा एकदा. परीकडे बघ, परू इकडे बघ. ऊन लागते का इकडे मग आतमध्ये? हा ना छान. तर परू पण येते वाटते आमच्यासोबत. सपनों में आई के जाई के जाई कुनिया. परू येते ना आमच्यासोबत तू? येडी छान दिसाले बघा, किती छान दिसाले. पण हे टकलू आमचं, टकलू हैवान. त्याच्या का चला. तर चिमू आणि चांबा कसले खतरनाक. चिमू गॉगल घाल.
चिमू गॉगल घाल.
वाव परी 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 काय एवढी भंगार दिसाली आता. चल असं करा, हाय करा दोघांनी पण, हाय करा, हाय कर चाम. गुड. चला जाऊ बहिणी, झालं का नाही? ह्याच्याकडे कपडे नव्हते म्हणून यांना येणं झालं. हो नाहीच तर नाही आलास तर नाही आला. परी परी टाक्या भरल्यात म्हणून मामा पाणी सांडायला काय? हा तर आम्ही चाललोय आता. श्याम परू चिमू हे हळू चला. तर चाललोय आम्ही. श्याम तू पडणार आहे बाळा, इकडे ये. चिमूला जर नको इकडे मी चाललोय. आमच्याजवळ परी पण यायला लागले. तोडला का पडलाय? आईला पोरग लय आगाव झाला बाबा. काय केलायस रे? दाखव. तोडलायस होय? दाखवच तोडलायस. अरे तुटलं नाही रे, तुटलंच की रे येड्या. तर आलोय आम्ही मंदिरात आता. इथं जरासं ह्यांना खेळू द्या म्हणतोय. चाम चप्पल काढ नको बाळा, चप्पल काढ चाम, चिमू चप्पल काढ. अयो परू.
मंदिरात
हम्म.
मी, पप्पा, माझी आणि परी चाप आली.
हम्म.
त्याच्यासाठी नमस्कार.
हम्म. हम्म.
मी बाबा बाबाला आहे ना.
काय म्हणायचं काय तुला? झाली आहे. परू इकडे, परू ए ए येडाबाई, हे बघा कशी पळते आहे परू. चिमूच्या आगाऊपणा चालू आहे. ए, ए, ए.
सुधारायचं नाही का तुम्ही? इकडे चिमू, चिमू इकडे, चिमू इकडे, चिमू. ए पांडे, ए आगाव, ए चाम उतर खाली पडशील.
बाबा इथं देव आहे.
काय काय नाही उतर. तर मंदिरात तर जाऊन आले आत्ता. आता महाराजांच्या मूर्तीकडे जायचं, तिकडे दर्शन घेऊन मग परत आम्ही घरी जाणार आहे. आणि ऊन पण खूप झालं नाही का, लहान लहान लेकरं. ए चाम थांब, चाम थांब, गाडी हा चला. हा म्हणा शिवाजी महाराज की जय म्हणा. चप चाम हळू जा, हळू हळू पडचाल. तर महाराजांचं वगैरे दर्शन घेतले, तर आता आम्ही चालले घरी. आणि श्याम कसं वाटलं बाळा तुला? हा छान वाटलं ना? मस्त वाटलं ना? जायचं का आता घरी? तर आम्ही चाललोय आता घरी. तर चला. तर रसवंतीवर आले रस प्यायला नाही का. आणि सगळे म्हणजे लहान श्याम त्याने म्हणत होते की आम्हाला रस प्यायचा, रस प्यायचा. तर इथं रसवंतीवर आले रस प्यायला. हा बरी ज्यूस प्यायचा का तुला? नाही नाही आहे. हा तू ज्यूस पिणार आहे ना? थांब दोन मिनिटं थांब. परीला पण प्यायचा का ज्यूस? होय श्याम छान आहे का रे? आरती ज्यूस संपल्यावर आली आहेस, कस काय आली आरती?
बघू या इकडं.
ए नको नको, ती बंद आहे.
कुठे गेलतो? बारी
चिमू ए ए शांत बस. आरती ज्यूस पाजव ना आम्हाला, प्यायचं का? आरती ज्यूस संपल्यावर आली आहे. आम्ही सगळे पिऊन झाल्यावर आरती आली आहे. हिला कोणी सांगितलं आम्ही खाली आली? ए आरती ज्यूस प्यायचा का? इकडे जरा श्याम इकडे.
हो मॅडम आलत्या ना खाली, मॅडम आणि ती बाई आलत्या खाली.
सारिका ताई.
हा सारिका ताई ती तिने आल्या म्हणलं आरतीला पाठवतो थांबा म्हणलं आम्हाला. जेवलेच का आरती? काय जेवलो?
ज्यूस चालूच आहे,
हा
सोयाबीनची भाजी चपाती.
चालू आहे.
ज्यूस चालूच आहे.
जेवते ना.
ते त्याला चापला घ्या की चाप काय ते करतो बघा.
ए इकडे.
चाप इकडे चाप, ते मस्तीला हात नको लावू. चिमू चला चला आरती जावा का? हा चला. तर ज्यूस वगैरे पिऊन चालले आणि आरतीला करतोय टाटा बाय बाय. आरती आली होती पण आम्ही ज्यूस पिऊन झालो होतो आरतीचं काय आहे, त्यामुळे आता ती जाणार आहे वाटतं. चला चला आरती ज्यूस प्यायचा का? <laughs> मनीषाचा फोन नाही आला, दोन वाजले आता, पावणे दोन झाले तरी तिचा फोन नाही आला. आणि मला ना झोप यायला लागले, कारण मी रात्री नाईट करून आले, त्यामुळे मला ना झोप पण यायला लागले.
फोन आला.
हाय करा सगळ्यांना. चिमू चले आरती जाऊ का?
जावा आता कडे कडे.
तर आम्ही ज्यूस वगैरे पेलं आणि आता चाललोय घरी. घरी चाललोय कारण की आता भूक पण लागली आहे. फिरून फिरून सगळेजण दमलेत. चाम चिमू परी परी बघा कसं चालली आहे या पप्पासोबत. जिकत नाही जवळ तवर झुंज. तू पण थकली आणि तू पण थकलायस का? चला बरं चट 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 चला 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 लवकर चला. चल चाम, असं ना आलाय का सारखं त्रास द्यायला लागला ना चाम. माझा एकदा काय म्हणतो मला माहिती आहे का, बाबा सोडा की मला, बाबा सोडा की मला, मला का त्रास द्यायला लागलाय. आणि आज म्हणजे मला त्रास द्यायला लागले. हे बघ हाय का, हळू रे बाळा चिमू हळू. तर चला, कसं वाटतं माझा बयाच्या भाषेत बेसूर लुक? स्वयंपाक केली? हम्म जय बाप्पा केली ना. हळू चला, तुमचं विसर्जन व्हायचं इथे. तर आलोय, चला तर चाललोय आता भैयाकडे. आणि माझा जरा पोपटच झाला नाही का, माझ्या बॅक कवर मधले ना मनी पैसे काढून घेतले.
पैसे काढून घेतले आहे आणि दिनेशनं पैसे भरलाय ज्यूसचे. यार असं असं कुठं जावं ना, असं व्हावं ना, प्रॉब्लेम होता लय. मनीला तर का नाही एक रुपया ठेवत नाही माझ्या खिशात. चाललो आहे आता भैयाकडं. दिनेशने लाजला राखवली माझी, नाही तर मी ना कसं आहे माहिती आहे का, एवढ्या जणांना ज्यूस वगैरे पाजून मला नाही आवडत यार. मी म्हणलं होतं म्हणजे त्यांना पाजवतो म्हणून, आणि त्यांनीच पाजून पैसे दिले. असू दे, दिलं ना कोण तर काय, कोण ना कोण. आता आले मूर्तीच्या पाया पडून वगैरे भैयाकडे चालले. आणि भैया बसला असेल एकटाच, पाणी घ्यायचं म्हणून राहिला घरी आणि आला नाही. म्हणलं राहा, घेतला घरी, घेतला बिचाऱ्यानं पाणी. नाही पाणी बिणी काय नाही, सगळं टाके पालत्याच आहेत. ओ my God, जिखत नाही जवळ. तर मनीषा कधी येते का माहिती यार, वेळ झाला, दोन वाजालेत. आणि ही पोरग बघा, ही पोरग बेसूर पोरग. आलं पाणी भैया, तुझे नाटक मलाच कळते रे, बाकीच्यांना नाही कळत. कळलं का? Thank you. आता सांग ना मग. चल म्हणे, चल की चहा पटापट. तर आणलंय आता मनीषाला पण जाऊन. बापरे, अर्धा दिवस गेला ह्यांच्यातच माझा. हा ना म्हणा,
हम्म.
अवघड आहे विषय लय. हाल बेहाल करायला तुम्ही माझा बेहाल ना, घरखाना घाटका ठेवायला लागला बरं का तुम्ही म्हणे.
तसंच पाहिजे.
तर आलोय आम्ही घरी आणि शिवजयंतीच्या तिथं पण गेलो होतो जरा.
आंबाबाई गोड दिसायली आहे ना,
अंबाबाई गोड दिसायले ना,
गोरी झाली आहे.
गोरी झाली, इकडे येऊन गोरी झाले ना, छान आहे. मग कुठं चाललाय का मला काय जर नाही काढ ना. मनीषाने आणले आम्हाला चायनीज खायला, तर thank you Manisha. ए चल रे बा.
मजा खाती आहे.
तर चांप रुसलाय कारण की त्याला आहे ना आम्ही ज्यूस घेऊ दिलं नाही. चल आता आपण आहे ना चायनीज खाऊ मम्मी आणलेलं, आणि आपण मग जाऊ ज्यूस प्यायला, ठीक आहे? असं रुसायचं नाही बाळा. कसं आहे आमचं वाघ, <laughs> लगेच रुसतोय. चल चला घरात चला, तर टाकीन खाली ना. मनीषा आम्हाला ना चायनीज आणले खायला. हो आहे का?
अण्णा माझ्या बाबा मला चायनीज आणलाय.
बाबाने आणले का मम्मीने आणले?
बाबा आणलाय चायनीज.
बाबाचंच नाव.
<laughs> मम्मीने आणल्या, मम्मीने.
बाय.
तर तुम्ही पण या मित्रांनो खायला चायनीज, आम्ही खातो आता.
हाय कर पिलू.
बाय.
तर दुपारी उन्हातून आलो तिकडून फिरून आणि मग घरी जाऊन झोपलो असं तर का नाही डायरेक्ट सातच वाजले. तर आता आला आम्ही राशन भरायला, मी मनीषा आणि श्याम. आणि झालंय असं, मनीषानं राशनची चिठ्ठीच घरी विसरली. आता काय परत राशन काढतो. हे बघा तिथं थांबलो दिसतंय ना. आणि श्याम तर आमचं काय नाही, नुसता ताव देतोय आईस्क्रीमला. <laughs> तर आलं आता राशन भरायला. तर चला राशन भरतो आणि मग घरी जायचं आम्हाला. आणि मला ना सर्दी झाली, सर्दी एवढी जाम झाली नाही, डोकं बिकं एवढं दुखायला लागले, तब्येतच डाऊन झाली आज. सारखं उन्हात फिरायला लागलो यार.
लाईक करा ना.
हम्म.
बाय.
आणि चॅम्पला वर सोडायचं होतं तर भैया आणि यार ते फोनच उचलत नाही, काय प्रॉब्लेम झालाय आणि काय काय नाही यार. कसे झाले बघा चेहरा बिरा पास स्किन एकदम खराब झाले. उन्हातच फिरतोय सारखं सारखं उन्हातच आहे. आणि ऊन एवढं लागायला लागलं नाही, खतरनाक ऊन लागायला लागलं. आणि बाहेर कुठं राशनला वगैरे आलं ना, हे बघा हे असे बायकांचे काम आणि ह्यांचं असंही सांभाळायला लागते. आवड आहे यार, इतकं हसा हातात धरून घेऊन बसल्या आणि लोक काय म्हणतील बरं. हा <laughs> आहे का नाही विचार करायचे बरं. आणि कळत नाही बायकांना, येडपट कुठले की. आमची मम्मी कुठे गेले दिसत नाही. हाय, दुकानात घुसले डायरेक्ट. काय रे ए ए तुमच्या पप्पाचं दुकान आहे रे असं फिरायला दुकानात?
नको म्हणला तुला
हे घेऊ का?
तुला तुला नको मला
हे वाला घेऊ का?
नको काय तुला? कुठला कुठला बिस्किट खाणार आहेस?
हे घेऊ का? हे
नको ती ती नको, त्यातलं फक्त क्रीम खाते.
हे वाला
<laughs>
ठीक आहे.
बाबा आम्ही सामान घेतली या.
हा घेतली का?
हा.
काय काय घेतली दाखव मला. हे काढ बरं. बिस्किट घेतली का? चल मम्मीला राशन भरावं लाग, चल पटापटा घे.
येत नाही.
नाही, मी काढते.
झालं का रे वरून राशन?
नाही झाला.
नाही झालं अजून? अजून परत घ्या. काय काय घेणार आहेस? काम कर ना छान, सगळं बिस्किटाचं दुकानच घे ना. हे बघा मम्मीची गोष्ट काय झालं, मम्मीचा चमचा.
हळू.
आज काय अख्खं दुकानच खरेदी करणार वाटते. श्याम तर दिसाय दिसलं ते घ्यायला लागलाय.
मॅगी घेऊ का?
म्हणतो त्याच्या मम्मीला, मम्मी मी कसं घेऊन जाऊ, माझ्या हातात आईस्क्रीम आहे. काय म्हणते
मी कसं घेऊन जाऊ, माझ्या हातात आईस्क्रीम.
मग तसंच मम्मी मी कसं खाऊ म्हणत नाही. हा ए भाई ए
तुला बस पाहिजे बस.
नको बस हाय मला बस.
मालक चला, दुकान विकत घ्यायचं ना आपल्याला, राशन घ्यायचंय.
मला बस पाहिजे.
नको श्याम, काय पण टाकू आतमध्ये, जे दिसल ते टाक.
बस आहे बस बस
हा काय
बस आहे बस.
तुला ब्रश आहे का?
बाबा याला घेऊन चला ये.
तुला ब्रश आहे का?
बाबा
बघितलं का राशन?
अर्धा.
आता काय बोलता पण येत नाही ना. <laughs> जे घ्यायचं ते घेऊ द्या, बघू होते किती बिल. श्याम अजून काय खायचं का मला? अजून काय खायचं का? नाही खायचं ना? घ्या अजून बघा. <laughs> सुट्टी देत नाही दोघं माहिले लेकरं. ती राशन मध्ये न्या खायला म्हणा. हे राशन आहे का?
हो.
का दुकान टाकायचं दुसरं?
टाकत नाही शांताच्या नाव.
हा
हे बडा घेऊ, मोठा घेऊ का?
घे. काय ते शेवा आहेत का? बस झालं का? अजून घ्यायचं काही? किती वेळ झालाय मॅडमचं काय अजून झालं का नाही म्हणा? झालं का? उरका की लवकर, भुका लागलेत. किती वेळ झाला आतमध्ये जर राशनच घेत. आणि आमचा चांप आहे ना, तांदूळ गहू सगळं नाश करायला लागलाय. तो भेटले होते बऱ्याच दिवसांनी, ते गेलेत आता, त्यासोबत गप्पा बिप्पा मारले थोडा.
बाबा
आणि आमचा चांप आहे ना रस्त्यावर येते बरं का.
बाबा याला काय म्हणताय?
अरे जुना मित्र होता माझा तो. तुला काय सांगू,
मला
काय पडायचं आहे गाडीहून? मॅडमचा अजून किती वेळ आहे काय माहिती राव. कसं आहे स्टाईल? चले
मला
काय थांबून मी थांबून काय करू? हा चल.
आम्ही थांबा.
पडशील तर निवांत उतर, उतर खाली, खाली उतर,
थांब ना.
ए उतर खाली म्हणलं ना. आगाऊपणा लय करतोय जाम. आणि स्टाईल बिल अशा मारायला लागलाय नाही, साऊथच्या हिरो सारखा झालाय. साऊथचा हिरो होता का? हिरो होता का रे?
काय
साऊथचा हिरो होता का?
तू का म्हणलास का?
साऊथचा हिरो बनतो का?
तू का म्हणलास?
मी काय म्हणू? हा हे बघ का, बघितलं का राशनची लिस्ट? नाही नाही म्हणता म्हणताय ना साडेचार हजार राशन भरले मॅडम, साडेचार आहे का? होता किस्सा गरम ते पण खाली झाला आता. बघा कसं शांत बसले. फायनली राशन भरून झालं एका तासाच्या नंतर. हळू रे पडशील चाम, हळू ये. हा बाबूला पुढे गेला अशी रिकामी कामं असते तर का. आता काय चाललंय काय माहित मालकाचं. उरका यार, भूक लागली आहे.
अरे धर.
गाडीवर चढण्याची धडपड, त्याला आम्ही उचलून नाही घ्यायचं म्हणून त्याचं त्यानं चढणार आहे म्हणतोय. जाम टाइमपास करायचा का?
गाड्या येतात.
हळू चल रे, सोड. भंगारड्या,
माझी चप्पल आहे.
चप्पल पडली का आता? तर भावांनो राशन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. तर चला, तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला tata bye bye, take care, good night.